जय हिंद मित्रांनो, काल नाशिकमध्ये देवळाली विधानसभेमधील देवरगाव, धोंडगाव, इंदिरानगर या गावांमधील काश्यपी धरण जे आहे त्या धरणाच्या ठिकाणी ग्रामस्थांनी आंदोलन केलं. काश्यपी धरणातलं पाणी हे गंगापूर धरणामध्ये सोडण्यात आलेलं होतं आणि त्यावरून हे आंदोलन, काश्यपी धरणातलं पाणी जे आहे ते गंगापूर धरणात सोडू नये अशा प्रकारची मागणी या ग्रामस्थांनी केलेली होती. वास्तविक या काश्यपी धरण ज्या ठिकाणी झालेलं आहे त्या ठिकाणी बहुसंख्याक आदिवासी समाज आहे, शेतकरी आहे. तर या कुटुंबांना त्या ठिकाणी त्या जमिनींचं भूसंपादन झालेलं नाही, त्यांना त्या जमिनीचा मोबदला मिळालेला नाही. या ठिकाणी मागच्या वर्षी देखील मी त्या ग्रामस्थांशी चर्चा केलेली होती. त्या चर्चांती लक्षात आलं की त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या जमिनींचा मोबदला मिळालेला नाही. तर त्याच्यापैकी काही शेतकरी जे होते त्यांना मोबदला देण्याचा प्रयत्न आम्ही या नाशिक जिल्ह्यामध्ये कलेक्टरांकडून केलेला आहे. परंतु अजून बहुसंख्याक शेतकरी त्या ठिकाणी आहेत, त्यांना मग त्या जमिनींचा मोबदला मिळालेला नाही. त्याचप्रमाणे त्यांना शासनाकडून काही आश्वासनं देण्यात आली होती की त्यांना शासनामध्ये नोकऱ्या दिल्या जातील, अशा प्रकारच्या घोषणा देखील त्या ठिकाणी केलेल्या आहे आणि ते भूसंपादन झालेलं आहे. अशा असताना या संपूर्ण देवरगाव, धोंडगाव, इंदिरानगर त्या ठिकाणी आश्रमशाळा देखील आहे. त्या ठिकाणी झालेला हा जो पाण्यासाठी आंदोलन केलेलं होतं ते फक्त पाण्यासाठीच नसून तर त्या ठिकाणी जो जमिनींचा मोबदला आहे तो देखील या शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तो लवकरात लवकर मिळावा अशा प्रकारची मागणी मला या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला करायची आहे. त्याचप्रमाणे ज्या भागातील जे शेतकरी असतील त्यांना मोबदला मिळालेला नाही अशांनी देखील आमच्याशी संपर्क करावा. त्या ठिकाणी देखील मी त्यांना न्यायालयीन मदत असेल किंवा प्रशासनीय मदत जी असेल ती करण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि त्यांना जो मोबदला आहे तो मिळवून देऊ. एवढं बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.